नमस्कार, आपण पाहत आहात प्रहार न्यूज लाईन. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. महाराष्ट्रात कोल्ड्रिफ कप सिरपच्या विक्रीवर बंदी. मध्य प्रदेशात लहान मुलांच्या मृत्यूनंतर राज्य शासनाची कारवाई. मेडिकलमध्ये औषधं असल्यास संपर्क साधण्यासाठी शासनाकडून टोल फ्री नंबर जारी. कफ सिरप पिऊन आजारी पडलेल्या पाच मुलांवर नागपूरच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू, तर मुलांच्या प्रकृतीत सुधारणा. ऊस खरेदीवेळी काटा मारणाऱ्या साखर कारखानदारांना दणका देणार, मुख्यमंत्र्यांनी दिला इशारा. पुराचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांना केंद्राकडून भरीव मदत देणार, केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचं आश्वासन. रामदास कदम यांची पत्नी माध्यमांसमोर, अनिल परब यांचे आरोप फेटाळले. स्टोव्हमध्ये पदर जळाला होता, ज्योती कदम यांनी सांगितला थरारक प्रसंग. परब यांच्या विरोधात कोर्टात जाणार, रामदास कदम यांचा इशारा. राज्यातले वीज कर्मचारी नऊ ऑक्टोबर पासून राज्यव्यापी संपावर जाणार. विविध विभागातील खासगीकरणाच्या विरोधात कर्मचारी संघटनेचा संपाचा इशारा. मुंबईत ड्रोन आणि फ्लाइंग कंदील उडवण्यास बंदी, मुंबई पोलिसांचा बंदी आदेश जारी. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर पनवेल ते चिपळूण दरम्यान चोवीस विशेष गाड्या धावणार. मध्य रेल्वे तीस अतिरिक्त गाड्याही सोडणार. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे पंतप्रधान मोदींच्या हस्ते आठ ऑक्टोबरला उद्घाटन, तर ऑक्टोबर अखेरीस तिकीट विक्री सुरू होणार. भारताच्या महिला क्रिकेट संघानं पाकिस्तानला धूळ चारली. टीम इंडियाचा अठ्ठ्याऐंशी धावांनी विजय, तर भारताची क्रांती गौड सामनावीर.